मोठं नाव मोठं काम. एके वर्षी पावसाळ्यात पाऊस पडलाच नाही. दुष्काळ पडला. सगळे तलाव आटले. अरण्यातील प्राणी पाण्याच्या शोधात सगळीकडे भटकू लागले. त्या अरण्यात एक हत्तींचा कळप होता. त्यांना आंघोळीला आणि प्यायलाही पुरेसं पाणी मिळेना. तहानेने व्याकुळ झालेले हत्ती कळपाच्या प्रमुखाला म्हणाले, स्वामी, आता आपण जगायचं कसं? लहान सहान प्राण्यांनाही प्यायला पुरेसं पाणी नाही. मग आपल्यासारख्या मोठ्या आकाराच्या प्राण्यांना प्यायला, आंघोळ करायला कुठून पाणी मिळणार? कुठे जायचं ते सांगावं. प्रमुख हत्ती अनुभवी होता. तो म्हणाला, चिंता करू नका, मला पाण्याच्या सगळ्या जागा माहिती आहेत. चला, माझ्या मागून चला, जवळच्याच अरण्यात जाऊ. प्रमुखाने जवळच्याच अरण्यातील पाण्याने भरलेला एक तलाव आपल्या कळपाला दाखवला. त्या तलावातील पाणी अगदी स्वच्छ गोड होतं. पाणी बघताच हत्तींना आनंद झाला. ते तलावाकडे धावून पाण्यात उतरले. भरपूर पाणी सोंडेनी आपल्या अंगावर उडवलं. पाणी प्यायले, तळ्यात मनसोक्त डुंबले. मग त्या कळपानं त्या अरण्यातच मुक्काम ठोकला. ते रोज पाण्यात खेळण्यासाठी, पिण्यासाठी तलावावर येऊ लागले. हत्तींचे दिवस मजेत जाऊ लागले. पण तलावाकाठी बिळं करून राहणारे लहानसे ससे मात्र हत्तींच्या प्रचंड पायाखाली चिरडून मरू लागले. ते पाहून शिलीमुख नावाचा ससा सगळ्या सशांना म्हणाला, आता हे हत्ती रोजच या तलावावर येणार, कारण त्यांना पुरेसं पाणी दुसरीकडे कुठे नाही. तेव्हा रोजच त्यांच्या पायाखाली आपले सगळे सोयरे मरणार, म्हणजे आपल्या ससे वंशच नष्ट होईल. काय करावं बरं? सशांच्या कळपात विजय नावाचा एक म्हातारा अनुभवी ससा होता. तो म्हणाला, घाबरू नका, हे संकट दूर करण्याचा माझ्याकडे एक उपाय आहे. आपल्यावरचं संकट मी दूर करीन. सगळे ससे हसले. म्हणाले, ए, सांग काय तो उपाय म्हाताऱ्या. म्हातारा विजय ससा म्हणाला, सांगतो सांगतो, विचार करून सांगतो. मग विजय ससा विचार करू लागला. हत्तींच्या या कळपासमोर जाऊन कसं बरं बोलू? कारण हत्ती महाकाय आणि मी आपला एवढासा, आणि त्यानं मला हळूवार जरी स्पर्श केला तरी मी मरून जाईन. हत्ती मला सहज चिरडून टाकतील. हा, असंच करतो. जमिनीवर उभं राहून हत्तींशी बोलण्यापेक्षा मी उंच कड्यावर उभा राहून बोलतो, म्हणजे मला भीती नाही.
मग एका उंच कड्यावर चढून विजय सशानं हत्तींच्या प्रमुखाला हाक मारली, ए ए, तुझ्याशी बोलायचंय मला. हत्तींच्या प्रमुखाला तर समोर कोणीच दिसेना. कोण हाक मारतंय असं म्हणून तो इकडे तिकडे बघू लागला. तेव्हा विजय ससा पुन्हा म्हणाला, अरे जरा वर बघ, मी इथे आहे, वर वर. हा. हत्तीनं कड्यावर पाहिलं आणि म्हणाला, कोण रे तो? हा, कुठनं आलास? अरे मी विजय ससा आहे. भगवान चंद्रदेवानं मला तुझ्याकडे पाठवलंय. हो, चंद्रदेवानं. चंद्रदेवाचं नाव घेताच प्रमुखाला सशाबद्दल आदर वाटला. तो म्हणाला, असं? भगवान चंद्रदेवानं, प्रत्यक्ष चंद्रदेवानं पाठवलंय काय तुला? काय काम आहे? मी चंद्रदेवांचा निरोप घेऊन आलोय तुझ्याकडे. मी त्यांचा दूत आहे, हो, लक्षात ठेव. आणि दूतानं काहीही निरोप सांगितला तरी त्याला मारायचं नसतं, लक्षात घे. हत्ती म्हणाला, अरे हो, बोल तरी. चंद्रदेवानी तुला सांगितलंय की तुम्ही रोज रोज पाणी प्यायला येता इथे, अंघोळ करायला या तलावावर येता, तेव्हा तुमच्या पायाखाली या तळ्याचे रक्षक ससे मरतात. हा तलाव माझा आहे आणि हे शशक म्हणजे ससे माझे अनुयायी आहेत. तेव्हा सर्व सशांना तुमचा त्रास होता कामा नये, नाहीतर माझ्याशी गाठ आहे. ताकदवान हत्तीनं तो निरोप ऐकल्यावर त्याला आधी राग आला, पण तो चंद्रदेवांचा निरोप आहे हे लक्षात आल्यावर हत्ती प्रमुख घाबरला. म्हणाला, नाही नाही दूता, क्षमा करा, क्षमा करा. नाही, आमच्या हातून हे नकळत घडलं. प्रत्यक्ष चंद्रदेवानी निरोप पाठवलाय ना, हो, आमच्या हातून नकळत हे घडलं. पुन्हा असं कधी होणार नाही. आम्हाला क्षमा करायला सांगा चंद्रदेवांना, हां, क्षमा करायला सांगा. मग विजय ससा दरडावून म्हणाला, जर तुम्हाला पश्चाताप झाला असेल तर आज रात्री भगवान चंद्रदेवांची क्षमा मागा. रात्री तलावात संतापानं कापणारे चंद्रदेव तुम्हाला दिसतील, जा तिथं. हत्ती प्रमुखाला ते खरं वाटलं. रात्री विजय सशानं तलावातील पाण्यात चंद्राचं प्रतिबिंब दाखवलं. पाण्याच्या लहरीमुळे ते थरथरत होतं. हत्ती प्रमुखाला चंद्रदेवांची भीती वाटली. त्याने चंद्रदेवांना नमस्कार केला. देवा देवा, आम्ही अजाणतेपणाने हा अपराध केला. पुन्हा आम्ही या सशांना त्रास देणार नाही. आम्ही हा प्रदेश सोडून निघून जातो. क्षमा करा देवा, चंद्रदेवा, क्षमा करा.
हत्तींचा कळप त्या अरण्यातून निघून गेला आणि सर्व सशांनी विजय सशाचा जय जयकार केला. म्हणून मित्रांनो, मोठं नाव मोठं काम. थोर माणसाच्या आश्रयाला जावं, त्याच्या नावावरच कामं पार पडतात.